आपण पाहत आहात जनता NEWSxPRESS.
फुले आंबेडकरी चळवळीतील त्यांचं योगदान अत्यंत मोलाचं आहे. असे नेते कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित राहिले आणि आज एक ऐतिहासिक निर्णय सुद्धा झालेला आहे, त्याची मी वाच्यता करतो. या वार्तालापाला संबोधित करतील सन्माननीय सुधाकरजी शृंगारे साहेब, जे महाराष्ट्राचे पोलीस दलाचे महासंचालक होते. त्याचबरोबर डॉक्टर संजय अपरांती, जे IPS आहेत आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात केली होती आणि सगळ्या महाराष्ट्र त्यांना एक फुले शाहू आंबेडकर चळवळीतील एक प्रमुख प्रतिष्ठित विचारवंत म्हणून त्यांना मानतो. त्याचप्रमाणे फुले आंबेडकरी चळवळीतील एक सव्यसाची पत्रकार, एक चिंतनशील व्यक्तिमत्व, एक अत्यंत दूरगामी चिंतन करणारे लेखक सुबोध खोब्रागडे जिथे आहेत. समोर जे उपस्थित आहेत त्याच्यामध्ये जयवंत हिरे जे आहेत, डॉक्टर अशोक भैरव आहेत, बागुल आहेत, सुबोध मोरे जे आहेत, त्याचप्रमाणे चंद्रकांत जगताप जे आहेत, ॲडव्होकेट किरण चन्ने आहेत, खूप नावं घेता येतील, राजा गायकवाड आहे. तर ही जी भूमिका आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये, जे राजकीय आणि विशेषतः म्हणजे निवडणुका तोंडावर आहेत, त्याचं निवडणुकांचं एक सत्र जवळजवळ संपलेलं आहे, पहिला टप्पा संपला आणि बऱ्याच टप्प्यात निवडणूक होऊन नंतर 4 जूनला इथे नवीन सरकार स्थापित होण्याची शक्यता आहे. याबाबत आमची जी भूमिका आहे की वर्णवर्चस्ववादी कोणाचे पत्र दिलं आहे, त्यात आम्ही स्पष्टपणे ठळकपणे म्हटलं आहे की ही जी आताची जी सत्ता आहे, सत्तेवर बसलेला जो पक्ष आहे तो अत्यंत वर्ण वर्चस्ववादी, ब्राह्मण्यशाही आणि कॉर्पोरेटशाहीच्या एक जिन्सी मिलापातून अत्यंत घातक असं फॅसिस्ट आणि RSSच्या स्वरूपामध्ये हा पक्ष सत्तेत आहे. आणि कधीही नव्हती इतकी अत्यंत गंभीर आणि भयावह स्थिती राजकारणात निर्माण झालेली आहे. भारताचं संविधान आणि लोकशाही संपुष्टात आणून मनुवादी चातुर्वर्ण्याधिष्ठित हुकुमशाही स्थापन करण्याचा धोका आजच्या परिस्थितीमध्ये शतपटीने वाढलेला आहे. आणि म्हणूनच फुले शाहू आंबेडकरी विचारधारा मांडणाऱ्या जनतेने याबाबत नेमकी भूमिका काय घ्यावी याबद्दल आमची चर्चा झाली. सातत्याने चर्चेच्या फेऱ्या होत आहेत आणि त्यातून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे. भाजप आणि मोदीच्या वळचणीला गेलेले तथाकथित मोदी मीडियाने गौरवलेले जे रिपब्लिकन किंवा दलित नेतृत्व जे आहे ते म्हणजे काय आंबेडकरी समाज नाही. तमाम फुले शाहू आंबेडकरी समाज हा ब्राह्मण्यशाहीचा, भांडवलशाहीचा आणि मनुवादाचा विरोध करतो. तो या निवडणुकीमध्ये कितीही प्रयत्न केला या समाजाला भ्रमित करण्याचा जरी प्रयत्न झाला तरी तमाम फुले शाहू आंबेडकरवादी समाज हा फॅसिस्ट ताकदींना रोखण्यासाठी भाजपच्या विरोधातच मतदान करणार आणि आंबेडकरी आणि प्रागतिक जनतेमध्ये त्यांच्या मतांमध्ये विभाजन होऊ देणार नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रात आहे. आम्ही इथे महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या बरोबर आहोत, कारण ती संविधानवादी आहे आणि भारतामध्ये आम्ही इंडियाच्या बरोबर आहोत. ही भूमिका आमची स्पष्ट झालेली आहे. अशा अवस्थेमध्ये आज महाराष्ट्रातील अत्यंत महत्वाच्या कार्यकर्त्यांच्या, विचारवंतांच्या उपस्थितीमध्ये progressive republican party स्थापन करण्याचा निर्णय झालेला आहे, ज्याला आपण मराठीमध्ये प्रागतिक रिपब्लिकन पक्ष हा आपण जाहीर केलेला आहे. आताची एकूण जी सामाजिक, आर्थिक आणि जी राजकीय परिस्थिती आहे या बाबतीमध्ये माझ्याबरोबर माननीय सुराणकर साहेब सुद्धा बोलतील, अपरांती साहेब बोलतील आणि खोब्रागडे सुद्धा बोलतील. पण एक गोष्ट स्पष्ट आहे की आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून सगळ्या आंबेडकरी समाजाच्या वस्त्या, दलित वस्त्या, अल्पसंख्याकाच्या वस्त्या, आदिवासी वस्त्या या पिंजून काढून त्यांच्या समोर हा लोकशाहीला निर्माण झालेला धोका, संविधानाला निर्माण झालेला धोका नेमकेपणानं त्यांच्या आंबेडकरी जनतेसमोर ठेवणार आहोत. तसे आम्ही आंबेडकरी जनतेमध्ये आयुष्य समर्पित केलेले कार्यकर्ते आहोत आणि जिथे जिथे आम्ही जातो तिथे तिथे फुले आंबेडकरी जनता स्पष्टपणे सांगते, आत्ताच्या परिस्थितीमध्ये दलित समूहानं, आंबेडकरी समूहानं आपलं उपद्रव मूल्य दाखवण्यासारखी परिस्थिती नाही आहे. त्याचप्रमाणे दलितांमध्ये, आंबेडकरी समाजामध्ये जे विविध राजकीय पक्ष, गट आहेत, त्यांची अस्मिता दाखवावी असा आताचा काळ नाही आहे. पक्षीय अभिनिवेश अजिबात त्याचं प्रदर्शन करावं अशी परिस्थिती आजची नाही आहे. संपूर्ण देश संकटामध्ये आहे. फुले शाहू आंबेडकरी विचारधारा संकटामध्ये आहे. संविधान शेवटच्या घटका गोष्ट त्याला धोका निर्माण झालेला आहेच आणि लोकशाहीची सुद्धा अत्यंत वाईट अवस्था आहे. कदाचित या निवडणुका या देशातल्या शेवटच्या निवडणुका ठरू शकतात. संविधान नष्ट करण्याचा त्यांचा इरादा RSS भाजपचा आणि त्यांच्या महत्वाच्या नेत्यांचा, आता लोकसभा निवडणुकीमध्ये उभे राहिलेल्या उमेदवारांचा जाहीरपणे स्पष्ट केलेलं आहे की आम्हाला 400 पेक्षा जास्त, 400च्या आसपास जरी जागा मिळाल्या तरी आम्ही हे संविधान नष्ट करणार आहोत आणि चातुर्वर्ण्य अधिष्ठित समाजव्यवस्था स्थापन करण्यासाठी एक मनुवादी संविधान या देशामध्ये आणणार आहोत. सगळीकडे ध्रुवीकरण झालेलं आहे. संपूर्ण समाजामध्ये एक अत्यंत भयाचं, द्वेषाचं, नफरतीचं वातावरण या देशामध्ये आहे. आणि या निवडणुका साध्या निवडणुका राहिलेल्या आहेत. या निवडणुका अगदी वैशिष्ट्यपूर्ण निवडणुका आहेत. अशी परिस्थिती भारतात कधीच नव्हती आली. अशा अवस्थेमध्ये तमाम फुले, शाहू, आंबेडकरवादी, संविधानवादी, समाजवादी, प्रागतिक विचारांचे डावे या सर्वांनी एकत्रित केलं, धार्मिक अल्पसंख्याकांनी एकत्रित केलं, आदिवासी समूहांनी एकत्रित केलं. RSS आणि भाजपचा हा जो फॅसिस्ट जुंटा आहे त्याचा निर्णायक पराभव केला पाहिजे, ही तमाम आंबेडकरी जनतेची इच्छा आहे आणि इरादा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की आम्हाला भाजपचा पराभव करायचा आहे म्हणून दलितांच्या मधले काही गट असं म्हणतात की तुम्ही आम्हाला मतदान करा, ही आंबेडकरी जनतेची फसवणूक आहे. जो उमेदवार भाजपच्या जात्यंध धर्मांध फॅसिस्ट उमेदवाराचा पराभव करू शकतो अशा संविधाननिष्ठ समर्थ उमेदवाराच्या पाठीमागे आंबेडकरी जनतेने उभं राहायचं ठरवलंय. तिने ठरवलंय की आंबेडकरी मतदानामध्ये कुठल्याही प्रकारचं विभाजन आम्ही होऊ देणार नाही. ही आमची भूमिका आहे आणि म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या बाजूला आहोत. आम्हाला हा देश कधीच हेडगेवारांचा, गोळवलकरांचा होऊन द्यायचा नाही. हा देश कायम छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच, अगदी गांधीजींचं सुद्धा राहायला पाहिजे, नेहरूंचं सुद्धा राहायला पाहिजे. ही आमची भूमिका आहे. ही भूमिका घेऊन एक व्यापक या आमच्या दृष्टीने निवडणुका म्हणजे फार मोठं जनवादी आंदोलन ठरलं आहे आणि आम्ही सर्व शक्तीनिशी या आंदोलनात उतरून अगदी सभान करून जागृत झालेल्या या तमाम कष्टकरी जनतेच्या वतीनं सांगू इच्छितो की या निवडणुकीमध्ये फॅसिस्ट मोदी, RSS आणि भाजपचा निर्णायक पराभव भारतीय जनता करणार आहे आणि ती संविधान वाचवणार.
एक आश्वासक असं प्रतिनिधित्व निर्माण करण्याची जी समाजाची गरज होती आणि जी पोकळी होती, त्या गरजेला अनुसरून ही पोकळी आज भरून काढली जात आहे. आणि आज गेल्या जवळजवळ 2 महिन्यांच्या अखंड प्रयत्नांनंतर, चर्चेनंतर, चिंतन मंथनानंतर आजचा दिवस उगवलेला आहे, जेव्हा प्रागतिक रिपब्लिकन पक्ष, progressive republican party ची आज स्थापना होत आहे. ज्या पक्षाच्या आधारे समाजाचं प्रतिनिधित्व आणि समाजाचे प्रश्न सोडवण्याचा सगळ्या परीने प्रयत्न केला जाणार आहे, हे आजच्या दिवशी मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो. ज्या अत्यंत महत्वाच्या बाबीची गरज होती की या पक्षाची आताच का गरज आहे, कारण हीच वेळ आहे जेव्हा समाज रोज विचार करतो कोणीतरी आमचं खरं प्रतिनिधित्व करणारा बाहेर यावा, समोर यावा, आमच्या पुढे यावा. मला वाटतं आजचा तो दिवस आलेला आहे. आणि एक अत्यंत निष्कलंक महाराष्ट्रातलं सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व श्यामदादा गायकवाड यांनी जो आम्हाला पुढाकार घेऊन साथ घातलेली आहे की असं काहीतरी आपण करूया जेणेकरून समाज कुठल्याही प्रकारे या पोकळीचा बळी होणार नाही. आम्ही सगळ्यांनी हा निर्णय घेतला आहे की समाजाला बळी जर होऊ द्यायचं नसेल, खऱ्या अर्थाने प्रतिनिधित्व समाजाचं आपल्याला जोरकस पद्धतीने पुढे घेऊन जायचं असेल तर माननीय श्यामदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज या पक्षाची स्थापना अत्यंत अपॉर्च्युन वेळी करण्यात येत आहे. हा पक्ष मुळातच रिपब्लिकन पक्ष आहे आणि तो प्रागतिक आहे. कुठल्याही प्रकारच्या रिग्रेसिव्ह गोष्टींना, जीर्ण गोष्टींना नाकारून नवीन समाज उभारण्यासाठीची प्रागतिकता जी गरजेची असते, ज्याला आपण प्रॅग्मॅटिझम म्हणतो, त्या प्रॅग्मॅटिक पद्धतीने पुढे जाण्यासाठीचा आजचा हा पक्ष स्थापनेचा दिवस निश्चितच ऐतिहासिक ठरणार आहे. जय भीम, जय भारत.
मागच्या 10 वर्षाच्या सत्ता काळावरून खात्री होत चाललेली आहे की येत्या काळामध्ये जर राष्ट्रसंघ भाजप प्रणित सत्ता पुन्हा कायम राहिली तर या देशाचं संविधान कदाचित नष्ट होऊ शकते आणि या देशातील दलित, मागासवर्गीय, बौद्ध, अल्पसंख्याक समूह जे आहेत त्यांचे संवैधानिक हितसंबंध धोक्यात येऊ शकतात. भारताची लोकशाही सुद्धा कदाचित धोक्यात येऊ शकते. हा धोका ओळखून प्रत्येक जण विचारी मनुष्य, विचारी व्यक्ती विचार करतो आहे की ह्या देशावर, भारताच्या संविधानावर येऊ घातलेले संकट जे आहे ते कसं थोपवून धरता येईल आणि त्याचा एक भाग म्हणून जे जे विचारी लोक आहेत, जे जे कृतिशील लोक आहेत त्यांनी कोणत्याही स्थितीमध्ये आपली जी काही मतशक्ती असेल, ताकद असेल, ती ताकद विभागली जाऊ नये आणि ती विभागली न जाता एक दिलाने संघ भाजपच्या उमेदवारांना या लोकसभेमध्ये संघ भाजप आणि त्याच्या मित्रपक्षाच्या मार्फत उभ्या केलेल्या उमेदवारांना कसं पराभूत करता येईल हा एजेंडा घेऊन जे कार्यरत आहेत त्यांच्यातर्फे आपण एक सांगू इच्छितो की कोणत्याही स्थितीमध्ये राष्ट्रसंघ भाजप आणि त्यांची मित्रपक्षाची आघाडी जी आहे त्या आघाडीला पराभूत कसं करता येईल या दृष्टीने प्रत्येक विचारी व्यक्तीनं मतदान करावं आणि त्यासाठी काही निर्णय घ्यावेत या उद्देशाने आम्ही विचारविनिमय केलेला आहे. आणि तो उद्देश आता श्यामदादा गायकवाडांनी आणि अपरांती साहेबांनी त्याचप्रमाणे सुराडकर सरांनी आपल्यासमोर मांडलेला आहे. तर मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की राष्ट्रसंघ भाजप प्रणित आघाडीला या लोकसभेमध्ये पराभूत करून संविधानाचं संरक्षण करणे या उद्देशाने आम्ही काही प्रयत्न करतो आहोत आणि ते प्रयत्न जे आहेत त्या अनुषंगाने आपल्याला जर काही विचारायचे असतील, प्रश्न विचारायचे असतील, त्या अनुषंगाने काही आमच्या या वरिष्ठ नेत्यांशी आपल्याला संवाद साधायचा असेल तर आपलं स्वागत आहे. धन्यवाद.
या देशातला सत्ताधीश 140 खासदारांना सस्पेंड करतात, 140 खासदारांना सस्पेंड करतात. नंतर तुम्हाला माहित आहे बँकेचा जो प्रायव्हेट हे मुनाफा आपण त्याला बोलतो, रिझर्व्ह बँकेचा मुनाफा आजपर्यंतच्या कोणत्याही पंतप्रधानाने तो वापरलेला नाही.
आम्ही काही उमेदवार उभे करू, आम्ही असं करणार नाही आहोत. आम्हाला भाजपचा पराभव करण्यासाठीचा जो सक्षम उमेदवार जो फॅसिझमच्या विरोधात आहे असा जो उमेदवार उभा असेल इंडिया आघाडीचा किंवा महाविकास आघाडीचा, त्या उमेदवाराच्या बाजूने आम्ही असणार आहोत. त्यामुळे तिथे मतांचं विभाजन होणार नाही, किंबहुना विभाजन करणाऱ्या लोकांचा पराभव होणार आहे. आणि ते विभाजन टळून जो भाजपचा खरा विरोधक आहे त्याच्या बाजूने आम्ही उभे राहणार आहोत. आमची ह्या वेळेला काही उमेदवार देण्याची वेळ नाहीये, परंतु जे विभाजन आम्हाला दिसतंय आणि ज्या विभाजनाच्या आधारे भाजपला फायदा होणार आहे, आम्ही त्या गोष्टीचा पूर्णतः पराभव करणार आहोत. आंबेडकर वादाचा खरा प्रतिनिधी कोण, तो प्रतिनिधी त्यांच्या समोर आणून देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आम्ही प्रतिनिधी नसणार आहोत या निवडणुकीत, कारण तुम्ही अगदी विचारलं की ही वेळ आहे, एक फेज तर संपलेली पण आहे, आता कशाला पक्ष काढता? आताच पक्ष काढायची गरज आहे, कारण आताच विभाजन चालू आहे आणि ते विभाजन आम्हाला टाळायचं. त्यामुळे ते विभाजन न होता भाजपाच्या विरोधी एक गठ्ठा मतं महाविकास आघाडीला किंवा इंडिया आघाडीला देण्यासाठीचं आवाहन करण्याचं जे काही एक माध्यम अनुपस्थित होतं आणि पोकळी निर्माण झाली होती, ती आम्ही भरून काढत आहोत.
चळवळ संपलेली आहे म्हणून किंवा दलितांचं आंदोलन संपलेलं खरं नाही. प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांना, ज्योतिबा फुलेंना, राजर्षी शाहू महाराजांना मानणारा अत्यंत ऊर्जाशील असा तरुणांचा वर्ग आहे. बरेच विचारवंत ज्यांना भाजपचा धोका कळलेला आहे. आता प्रत्यक्ष रावसाहेब कसबेंनी सुद्धा झोत केलं, तुम्ही वाचलं असेल, खूप मोठा संस्कृतीकर्मी तो सुद्धा भाजप आणि या फॅसिस्ट शक्तीच्या विरोधात. त्यामुळे परिस्थिती अशी आहे, तुम्ही जे म्हणाला, हे जे लोक जे आता सत्ताधाऱ्यांच्या बरोबर गेलेले सौदेबाजीसाठी किंवा ज्यांचा काही लोकांचा असा दावा आहे की आम्हीच खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरी राजकीय विचार प्रणालीचे प्रतिनिधी आहोत आणि आम्हालाच फक्त त्यांना उभं करा, ते खरं नाहीये. आंबेडकरी जनता जागृत आहे, त्यांनी सगळ्यांना ओळखलेलं आहे. आंबेडकरी जनता शहाणी आहे, तिने सगळ्यांना ओळखलेलं आहे. आंबेडकरी जनता किती शहाणी आहे, 1991 साली आपण बघितलं असेल, त्यावेळेला एक हाती तमाम आंबेडकरी जनतेनं त्यावेळच्या काँग्रेसला मतदान केलं, त्याच्या पाठीमागे एक आघाडी केली होती आणि रामदास आठवले त्याच वेळेला मंत्रिपण झालेली होती, तुम्ही पाहिलं असेल. शरद पवार त्याच्यामुळे त्याच्या इलेक्शनमध्ये शरद पवार मुख्यमंत्री झाले. ज्या वेळेला आंबेडकरी समाज एकत्रित येतो, आंबेडकरी विचारांचे लोक एकत्रित येतात, त्याचं एक चित्र आपण 1998 साली पाहिलं. 4 खासदार महाराष्ट्रातून निवडून गेले होते, 90ला त्याचं रिपिटेशन झालं. ज्या वेळेला आंबेडकरी जनता एकत्रित येते आणि त्याच्याबरोबर जाते तो पक्ष सत्तेवर येतो.
भाजपने ज्या काही प्रशासकीय यंत्रणा, ईडी, सीबीआय आणि त्याहूनही महत्वाचं FCRAचं स्टेटस कॅन्सल करून 20,000 NGOचं सध्याची मान्यता गेलेली आहे. 20,000 NGO. आता मला असं सांगा, हे बाहेर काही येत नाही काही जास्त गोष्टी, परंतु या सगळ्या प्रकारे भाजप गोरगरिबांचं अनन्वित नुकसान करत आहे. इक्वल प्लेइंग फील्ड ज्याला आपण म्हणतो ते नष्ट करण्यात आलेलं आहे, लेवल प्लेइंग फील्ड. कारण मुख्यमंत्री जेलमध्ये टाकलेले आहेत, काही महत्वाची माणसं जेलमध्ये टाकलेली आहेत. खरं तर महत्वाची माणसं निवडणुकीच्या काळामध्ये जनतेमध्ये जाण्यासाठी उपलब्ध नसणे हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. आणि बेसिक स्ट्रक्चर जे आहे त्या बेसिक स्ट्रक्चरचं व्हायोलेशन आहे. जे बेसिक स्ट्रक्चर आपल्याला 93-73 साली मिळालं ते बेसिक स्ट्रक्चर पूर्णतः नष्ट केलेलं आहे भाजपाने आणि त्यासाठी त्यांनी सरकारी यंत्रणा वापरलेली आहे. हे नुसतं बेकायदेशीर नाही तर हे अनैतिक कृत्य आहे आणि हे अनैतिक कृत्य भाजप सातत्याने करत आहे. याच्यावरती भाजपचा पराभव करणं इतकाच अंकुश ठेवण्याचा प्रकार आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि पराभूत करणारे जे कुणी आहेत उभे त्यांच्या समोर, त्या माणसाच्या मताचं विभाजन होऊ नये, कारण भ्रम जो पैदा केला जातो की आम्ही पण भाजपला पराभूत करणार आहोत, जसं या माझ्या मित्राने सांगितलं, आणि आम्ही भाजपला पराभूत करणार आहोत म्हणून आम्हाला मतं द्या. खरं तर त्यांना मत दिलं की त्या मताचं विभाजन होतं आणि भाजप पराभूत न होता निवडून येतो. आम्हाला ही बाब लोकांपर्यंत घेऊन जायची आहे. निवडणुका EVM वरतीच होतील. प्रश्न असणार आहे व्हीव्हीपॅटच्या पर्चे जे आहेत त्याचं काउंटिंग. मला मनोमन खात्री आहे, मी सगळी ती प्रक्रिया बघितली सुप्रीम कोर्टातली आणि 100% EVMच्या पर्चीचं काउंटिंग होणार आहे. आणि हे काउंटिंग झाल्यानंतर 150 सुद्धा जागा भाजपाला मिळणार नाहीयेत. म्हणून आम्ही मनामध्ये हे ठाम ठेवून निघालेलो आहोत की या वेळेला भाजपची सत्ता नाही.
रिपब्लिकन पक्षाची ही पुनर्स्थापना आहे. बाबासाहेबांनी ज्या रिपब्लिकन पक्षाची भूमिका लिहिलेली आहे, रिपब्लिकन पक्ष कसा असावा त्याबाबत भारतीय जनतेसाठीचे कुलपत्र बाबासाहेबांनी लिहिलं होतं, ज्या ज्या पक्षाची घटना लिहिली होती तोच पक्ष आम्ही रिवाईव्ह करतोय, त्याचं पुनर्निर्माण आम्ही करतो आहोत. आणि त्यामुळं या पक्षाला आम्ही प्रागतिक रिपब्लिकन पक्ष म्हणतो. प्रागतिक याच्यासाठी की रिपब्लिकन हे नाव घेऊन काही लोक अत्यंत रिॲक्शनरी, प्रतिगामी असे व्यवहार करतायत आणि भाजप आणि शिवसेनेबरोबर जात आहेत, ते आंबेडकरवादी असू शकत नाही. पण आंबेडकरी जनता आमच्या बरोबर आहे. ती फॅसिस्ट आणि जातीयवादी धर्मांध शक्तींच्या विरोधात लढणारी जनता आहे. तो एक ड्रायव्हिंग फोर्स आहे. या देशातल्या दलित, आदिवासी, भटके विमुक्त, धार्मिक अल्पसंख्याक यांना योग्य दिशेनं, योग्य रस्त्यावरती घेऊन जाणारी खऱ्या अर्थानं प्रगल्भ जनता कुठली असेल तर ती आंबेडकरी जनता. त्या जनतेचा हा पक्ष आहे, त्याचा आम्ही आज पुनर्निर्माण केलेलं आहे आणि ही प्रक्रिया गेली 2 वर्षावर चालू आहे.
सर, काय ध्येय आणि धोरणं असतील या पक्षाची?
या देशातली लोकशाही, भारताचं संविधान आणि जनवादी परंपरा कायम राहायला पाहिजे. फॅसिझमचा निर्णायक पराभव झाला पाहिजे आणि जात्यांना आणि धर्मांध शक्तींना रोखलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर या देशामध्ये उत्पन्नाच्या साधनांचं, संपत्तीचं योग्य वाटप कष्टकरी जनतेचं झालं पाहिजे. या दृष्टीने अनेक कार्यक्रम आमच्या समोर आहे. तो लवकरात लवकर आम्ही जनतेमध्ये आंदोलनाच्या स्वरूपात घेऊन जाणार आहोत आणि दाखवून देणार आहोत की हा देश जर वाचवायचा असेल, संविधान वाचवायचं असेल, लोकशाही वाचवायची असेल तर फुले, शाहू, आंबेडकरी विचारांच्या शिवाय पर्याय नाही.
सर, फॅसिझमचा आज वटवृक्ष झालेला आहे, त्याला कसं तुम्ही?
वटवृक्ष झाला होऊ दे की जंगल वाढू दे, जंगल जर झाला असेल तर वणवा पेटवायची ताकद आंबेडकरी जनतेत आहे आणि वटवृक्ष झाला असेल तर त्याला मुळापासून उखडून काढायची ताकद आंबेडकरी जनतेत आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.